नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बारावीच्या निकालाबद्दल एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, बारावीचा निकाल पाच मे रोजी म्हणजेच उद्या आपल्याला एक वाजता बघता येणार आहे. तर बघण्यासाठी वेगवेगळ्या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. कोणत्याही वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही उद्या बारावीचा निकाल एक वाजल्यापासून बघायला सुरुवात करू शकता. तर बघा, पहिली वेबसाईट इथे लिंक ओपन करून ठेवलेली आहे, त्याचसोबत दुसरी वेबसाईटची देखील लिंक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. निकाल बघण्यासाठी सर्व लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही कोणत्याही लिंकला भेट देऊन तुमचा जो पण सीट नंबर असेल म्हणजेच रोल नंबर असेल आणि आईचं नाव टाकून तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकता. पाच मे रोजी आपल्याला एक वाजल्यापासून बारावीचा निकाल बघता येणार आहे. मित्रांनो, सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देत आहे. तर ही अपडेट सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर उद्या पाच मे रोजी एक वाजल्यापासून बारावीचा निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो, तर तो तुम्ही या लिंकला भेट देऊन चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.